हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सो आज आहे कुळाचार. आमच्याकडे चैत्रातला कुळाचार असतो आणि घड्यात वाजले 10:30. तर चला, आई, मी आणि शंभू आम्ही तिघंजणं रिक्षेने आता जाणार आहोत बाबा काकांच्या घरी, कारण बाहेर जरा ऊन नाही आहे आज, जरा कमी वाटतंय, पण हवा वगैरे येते. आणि शंभूला गेले 2 दिवस झाले ताप येतोय. हे वातावरण इतकं बदलतंय, असं वाटत होतं सकाळी की किती पाऊस येईल, इतकं आभाळ वगैरे होतं आणि आता ऊन आहे आणि संध्याकाळी या झळा असतात उन्हाच्या, त्याच्यामुळे शंभू राजे आजारी पडलेले आहेत. त्यामुळे जरा 2-3 दिवस व्लॉगही आले नाही. सो चला बाबा काकांकडे जाऊयात. सो चला आता आम्ही चाललोय. शंभूला सगळं पॅक करून घेतलं, म्हटलं ऊन नाटो लाडाला पांढऱ्या रुमालाने. चालेल चालेल चालेल, बस जाऊन घ्या मग.
काहीच नाही, आता मी रिकामी आहे करून सगळं.
हे बा रिकामे का बाबा, शाई लावून ठेवली आहे शाई. पाय पाय पाय, हे बा रिकाम चट काय धुणे अजून आत.
कोणाची भिजत आहे का?
हो त्या भिजत आहे सर, लागेल ना.
वेगळी नाही. दोन्ही वेळची नाही, एक वेळचाच आहे.
वडे तयार आहेत, भजे तयार आहे, कढी तयार आहे काकूची, साधं वरण आणि भाज्या इकडे ठेवलेल्या आहे, कारण आज आलं इकडे पाणी, काकूंना पाणी भरायचंय. हा हो, वडे पाहिले इकडे. सो सगळा स्वयंपाक झालाय, फक्त आता राहिलंय काकू कणिक भिजत आहे, मी पुरणाचा करून देते काकूंना. सो चला सगळा स्वयंपाक रेडी आहे, आता पटापट आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. सगळे ताट व्यवस्थित वाढून झालंय. लाईट आली, मध्येच लाईट चालू आता सगळं तयारी झाली आहे. आरतीची तयारी आता चालू करताय बाबा. हे बघा आज किती सुंदर देव्यांना सजवलेलं आहे, हार फुलं वगैरे सगळं लावलं. हो तुम्ही करा बाबा तुमच्या पद्धतीने. 4 पानं छोटे छोटे आणि एक मोठं पान. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे यावेळेला या हो लावा, हो हो, या नवरात्रात आमच्याकडे अखंड दिवा असतात.
राजमूर्ती दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामनापूर्ती.
इथे बाबाचं चाललंय संकल्प करणं. सवाष्ण आलेले आहेत, त्यानंतर ब्राह्मण देखील आले आणि सगळी पानं व्यवस्थित सगळं वाढून झाले. आता इथून फक्त ना ह्या आरत्या ज्या आहेत त्या आरत्या न्यायच्या आहे आणि तेल जे असतं ते तेल न्यायचं आणि ते वड्यांच्या ह्याच्यात टाकायचं असतं, म्हणजे मग ते वाढवायचं जे काम असतं ते करायचं आहे आता. मग बाबांचं हे सगळं झाल्याशिवाय आपण बाबा देतील तेव्हा ते करणार आहोत. सगळ्या बायकांचं बसायचं झालंय, देवाचं ताट घ्यायचंय मला. सगळ्यांचे जेवण झाले, राजेश काकाले होते ते पण जात आहे. काय चिनू, चला बसू आता जेवायला. काय काय आहे दाखवते मी पटकन.
हळू हळू.
बॉल दे. शंभू इकडे ये. चला 2:45 होऊन गेले. चला आमचे हो चला रे, मारामारी करू नका. हे बाई आले.
विसरून जाऊ मग आरती गेली बाबा तुझी.
आले आले आले.
चल रे, पुढे रे. गेला गेला पण. जाऊ दे आता.
आणि इकडे जरा इकडे आण.
आता जवळ घेऊन जा त्याला. सो गाईस चला आमच्या सुंदरा.
असू दे, असू दे. आता कुठं घातली?
चिनू आहे चिनू. शंभू राणीला आम्ही आता असं गुंडाळून घेतलंय. खूप ऊन आहे असं वाटतंय, आभाळ आलं पण काही उपयोग नाही. चला आप्पा.
चलो.
आप्पा आलाय आम्हाला घ्यायला. चलायचे का? चला भेटू आता घरी जाऊन.
हे बघ.
हो.
हे बघ. हे बघ.
सो गाईज कसे आहात सगळेजण? मस्त. आज ओ ओ पुरण, हां काय पुरणपोळीचं जेवण केलं होतं ना आम्ही, त्यामुळे मस्त झोप आली. आम्ही बाबांकडे जाऊन आलो, उठलोय. आज जरा आमच्या राजांना बरं नाही आहे ना, त्यामुळे एक तर मम्मा घेऊन बसेल नाही तर डॅडा घेऊन बसेल. मा डॅडा बाहेर गेलेत, मग मम्मा घेऊन बसली आहे बालाला. आणि आजी आजोबा गेलेत फिरायला, आता थोड्या वेळात येतीलच ते पण. मग जरा शंभू राजांना आज आमची पुरणपोळी खाताच आली नाहीये, कारण त्याला बलच नाहीये. सर्दी खोका ताप सगळंच झालंय है ना. मग आम्ही बला वाटलं की पुन्हा कलनाले आई त्याच्यासाठी पुरणपोळी करणारे, आंबा लस करणारे. चला दिवा लावूयात आणि मग बघूयात संध्याकाळचं काय आता.
चला आम्ही आलेलो आहे बाबा काकांकडे. आज आहे पुरणपोळी, पण पुरणपोळी काही वाढली नाहीये मला. वाढा वाढा. साधं वरण भात, मस्तपैकी गंगाफळची भाजी, कोबीची भाजी. स्वप्नील भाऊ, तुम्ही का बरं कुस्करा खाताय?
सकाळी मी भाजी पोळी खाल्ली होती.
आता हा, पुरणपोळी आलेली ताटामध्ये.
आता वरण पोळी.
शंभू, शंभूची मजा आहे. हा, शंभूची आज सध्या आज काय सध्या शंभूची डाळ पातळ आहे सध्या.
आंब्याचा रस. आवडीची आणि आपली शरद लागली पुरणपोळी आणि आंब्याचा रस.
काय?
तुम्हाला हवाय का?
नाही का अंकुराला
तेलकट नको, कसा खराब होतो. तुला सांगतोय.
आलाय आलाय आलाय.
मी खाणार, मी खाणार.
हे बघा शंभूचे पराक्रम.
हा पेन घेतला, चला मला बरं आण, मला दे. बाय करून दे काकाला.
बाय बाय, पप्पी दे ना एक
Tata bye, tata bye.
गोगोले.
चला बाय बाय,
बाय,
चलो bye bye
काढला का ब्रेक? काढला का?
चला Bye bye
bye bye.
Bye bye.
bye bye.
तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ते तुमच्याकडनं राहून जात आहे. Thank you so much for watching. Bye.
उठा उठा बंडू.